नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauli चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज चला तर आज आपण कुलधर्म पौर्णिमेच्या बद्दल, आमच्याकडे कुलधर्म पौर्णिमेच्या निमित्ताने दिवे बनवले जातात नवीन गव्हाचे पिठाचे. मग आज तो नैवेद्य देवासाठी असतो, आरती बनवतात त्या दिव्यांची. चला तर मग बघूया आपण दिवे बनवायची पद्धत. त्यासाठी लागते गव्हाचं पीठ, पाणी. चला पीठ मळून घेऊया आपण आता. व्यवस्थित असं मळायचं आहे. माझ्या साईज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा प्लीज. बेल आयकॉनवरती घंटीचं बटन दाबून म्हणजे तुम्हाला मी बनवलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. आणि लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला हे पीठ मळण होत आलेलं आहे आता व्यवस्थित असं. आमच्या गावाला जत्रा असते आजच्या दिवशी, बारा गाड्या ओढल्या जातात आणि दुपारी बारा वाजेला ही आरती बनवल्या जाते आणि खंडेरावाची आरती केल्या जाते आणि संध्याकाळी तळी भरल्या जाते. हे बघा झालंय बनवून. यात एकवीस दिवे, वेणी, फणी, दोर, भांडे, तवा, चूल हे सर्व बनवलं जातं. आणि हे बनवून उकडून घ्यायचं आहे किंवा वाफवून घ्यायचं आहे. मी आता हे वाफवून घेणार आहे. काही ठिकाणी पौर्णिमेला या कुलधर्म पौर्णिमा म्हणतात, माघी पौर्णिमा म्हणतात, काही ठिकाणी दांडी पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी होळीसाठी दांडा रोवला जातो, म्हणजे दांडा रोवला जातो म्हणजे ऊस, एरंड ह्या चौकामध्ये विशिष्ट असं स्थान असतं गावाचं, त्याला चौक म्हणतात. त्या चौकामध्ये हे दांडा रोवून देतात आणि महिन्याने होळी पेटवल्या जाते. ह्या असा दिवा बनवून घ्यायचा. असे एकवीस दिवे बनवायचे आहेत आपल्याला. हे बघा, बघू शकतात, हे वाफवायचे आहेत आपल्याला ते. आणि हेच यातलेच एकवीस दिव्यांपैकी पाच दिवे हे संध्याकाळी तळी भरण्यासाठी काढून ठेवले जातात बाजूला आणि त्याच दिवे लावून दिवे पजळले जातात आणि त्याच दिव्यांचा प्रसाद खाल्ला जातो तळी भरणाऱ्यांनी. असं वैशिष्ट्य आहे आजच्या पौर्णिमेचं. चला, हे झालेले आहेत आपले दिवे बनवून. आता आपण बाकीचं बनवणार आहोत, म्हणजे चूल, तवा हे साहित्य बनवणार आहोत. चला, हे आता पूर्ण तयार झालेलं आहे. हे बघा, वेणी, फणी, दोर, पोळपाट, चूल, हा चमचा, मुसळ, खळ, पातेलं, हे एक पातेलं भरून ठेवलेलं आहे. हे छोटे डिश, ही मोठी डिश, हे लाटणं, ही परात. आता हे सर्व उकडून किंवा वाफून घ्यायचं असतं. मी वाफून घेणार आहे. चला तर आता अंधण आणायला ठेवते मी पाण्याला. पाणी तापायला ठेवलेलं आहे आता आपण बघू शकता. आता या पाण्याला उकळी आली की त्यावर पुरणाची चाळणी ठेवून त्यावर हे दिवे वाफून घेणार आहोत आपण. पाण्याला आता उकळी यायला लागली आहे. आता आपण यावर चाळणी ठेवून आणि वाफून घेणार आहोत. ही पुरणाची चाळणी आहे. यात आपण एक एक दिवा आणि सर्व साहित्य ठेवून वाफून घेणार आहोत.
हे आता ठेवून झालेलं आहे वाफवायला. आता यावर आपण पालथं ताट ठेवून वाफवून घेऊ. बघू शकता, छान असे वाफवून गेलेले आहेत हे. आता हे एका ताटात काढून आणि दिवे बारा वाजेला पजळणार आहोत आपण. थंड झाले की वाती टाकून.
जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. हरिमर्दना मल्हारी तुझी प्रचंडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. पावमे तोडा कमरी कर गोटा, मिहिर मस्तकी तुरा. खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा सदा.